जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? पुन्हा एकदा तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
चल निघाले.
आणि आपण जातोय आपल्या गावी, आपल्या मंदिराच्या मूर्त्या घडवल्या त्या म्हणजे आणण्यासाठी नवीन मूर्त्या.
अन्य
तर मित्रांनो, आता मी, मम्मी आणि पप्पा निघतोय. पप्पा गेलेत, अगोदरच गेलेत. मी मम्मी आहे, मम्मी पण निघते आता माझ्यासोबत. पप्पा चार वाजताच गेलेत.
चल काकाच बाहेर आले.
ते पहिल्याच लाईनला, पहिला नंबर आहे आमचा ट्रेनमध्ये, कारण डेली गर्दी असते म्हणून पप्पा पहिलाच गेले.
काय दगडी
आणि ही मम्मी दगडी दगडी बिगडी करते बघा, आपटा धोपटा.
काकाच बाहेर आले. चल.
तर मित्रांनो, चला आपण पुढे भेटूया. चला.
कोण आहे?
टोपी बिपी घातली, चादर घेतली ना, मस्त दुरून उडी मारली.
स्लीपरला आहे ना तुम्ही?
हो.
लतानी पण आहेत तिला.
कधी?
परवा शुक्रवारी आहेत.
परवा का शुक्रवारी का?
हम्म.
निघालो आता, बघू शकता बघा बॅगा वगैरे आहेत. साडे दहा वाजले, अर्धा तास आता पोहोचलो आहे तुतारी एक्सप्रेसची लाईन.
समय सुबह के ग्यारह बजकर पैंतालीस मिनट पर आने की संभावना है।
हे बघा पप्पा
Two two one seven seven down Mumbai Varanasi Mahanagari Express via Itarsi Prayagraj.
आता जेवतायत.
तिथून आणायचे.
लाईन बघा खूप आहे आणि आपल्याला भेटले जागा window सीट. हे बघा मधून घुसले, निघाली आपली ट्रेन.
Mumbai Varanasi Mahanagari Express via Prayagraj Chowk.
बाबा
In morning tomorrow two two one seven seven down Mumbai Varanasi Mahanagari Express via Itarsi Prayagraj Chowk. उद्या सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अपेक्षित आहे. Two two one seven seven down Mumbai Varanasi Mahanagari.
आता आपली ट्रेन पोचले पनवेलला आणि आता निघाले दीड वाजता. बघा गाडी फुल पॅक, गाडी पूर्ण पॅक आहे. निघाले आता पनवेलवरून. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय चिपळूणला. एकदम टाइम टू टाइम गाडी आहे बघा.
अरे पोचलो.
हे आमच्या
हळूहळू येतो खाली चालत.
आता आम्ही बसलोय ट्रॅक्स मध्ये, कार मध्ये.
हा, ही पण बॅग घे.
हा मग घेतले ना एक.
ठेवला नाही बघ कस.
अजून एक घे, अजून एक घे. बस, आत आत बसा.
ठेव मम्मी इथे.
गाडी तिकडे साईडला घेतो, कारण पाठीमागे हे आहे ना, आपलं चढायला भेटायचं नाही.
हा, ते राहिलं कुठं दोघं?
होय, यांना सांगितलं तर लॉक मार नको.
मी ह्या ट्रॅक्सने आलो, आपल्या इकडे पोचलोय. हे बघा, हे बघा, हे आपलं घर हे आणि हे संतोष दाचं. इकडे आता हल्दी आहे दोन दिवसात. तर चला आता जाऊया घरी झोपायला. हा न्यू कलर आपल्या घराला, प्लस डिझाईन लॉक आहे. हे बघा, जॉईंट अंगण आहे आपला. ही आपली तुळस. मम्मी बघा, आता पप्पा गेले चावी आणायला आप्पाकडे.
नंतर
काय
असा
पंखा.
हा कुठे गेला? परत गेला रावल्या.
हे बघा आपले, हा आपला घर, ही आपली पडवी, तर देवाराचा रूम, हा आपला रूम, हा राहुलदाचा रूम. चला आता आपण पोचलोय आणि आपला ब्लॉग इथेच बंद एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.